कोणती आहे?
हम्म?
ही कोणती गाडी आहे ना?
पल्सर.
पल्सर.
हम्म.
नवी का?
ते एन वन सिक्स्टी.
अच्छा. पल्सर इकडे दिसते, थोडा वेगळी दिसते मला.
पल्सर आणि नवीन.
हम्म. नव्या याच्यातून आलं वाटते. एन लाईन मधली आहे वाटते.
एन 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 एस वेगळी आहे, एन वेगळी आहे.
हां हां, एन वेगळी आहे, एनच वेगळी आहे, एन वेगळी आहे.
एन वन सिक्स्टी आहे, एन टू हंड्रेड आहे.
हम्म, हम्म,
आणि ती कोणती झेड कोणती आहे ती? एन एन एस फोर हंड्रेड आहे.
एम. हम्म. हम्म.
मराठीच्या चॅनलवर एक नाही जस कोणीच नाही. थोडंसं पाहून येऊ आपण, आहे ना.
हा, हम्म.
दत्तपीठ दत्त श्री गुरुदेव दत्तपीठ श्री क्षेत्र देवगड संस्थान. हॅलो, नमस्कार मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्ह स्ट्रीमिंगवर. कृपा करून लाईक करा व्हिडिओला, लाईकला लाईक करा आणि जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज मी आहे अहिल्या नगर ते संभाजी नगर रोडवर आणि मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे ना, हे श्री गुरुदेव दत्तपीठ श्री क्षेत्र देवगड संस्थान आहे. तर आपण बघू शकता, एक मिनिट मी कॅमेरा हे करतो. हे बघा, हे बघा, हे दे देवगड देवगड संस्थान आहे. हे श्री दत्तक्षेत्र आहे. हे बघा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पण मित्रांनो, आमचा प्रॉब्लेम असा आहे की कालपासून मी ड्रायव्हिंग करत आहे आणि माझा माझा भाचा पण सोबत आहे. तर तो परीक्षेसाठी आला होता इथं, अहिल्यानगरच्या पुढे एक गाव आहे तिथं त्याचा पेपर होता. तर कालपासून आम्ही ड्रायव्हिंग करत आहे, तर आम्ही काही फ्रेश नाही आहे, म्हणजे आंघोळ वगैरे काही केलेली नाही आहे, त्यामुळे आम्ही काही दर्शनाला जात नाही. पण मी तुम्हाला हे दाखवू इच्छितो हे देवगड संस्थान कसं आहे. मंदिरात तर जाणार नाही आहे, फक्त वरून वरून दाखवणार आहे. तर हे अहिल्यानगर ते संभाजीनगर रोडवरील हे देवगडचं मेन गेट आहे, एंट्री गेट. हॅलो सोनू. तर मित्रांनो, आता आपण थोडं समोर जाऊन आढावा घेऊ. ओके, ज्यांनी ज्यांनी पण माझं सबस्क्राईब केलं नाही मित्रांनो, त्यांनी प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर आता आपण जात आहोत मित्रांनो देवगडला. पाच किलोमीटर अंतर दाखवत आहे इथून, मेन रोड पासून पाच किलोमीटर अंतर आहे देवगडचं. लाईक करा मित्रांनो, लाईक करा प्लीज आणि कमेंट करा. रस्ता खूप छान आहे तसा. तर मित्रांनो लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर एक मधात एक बक्कू पिंपळगाव नावाचं एक गाव आहे, बक बक्कू पिंपळगाव. ओके, एक किलोमीटर अंतरावरच हे बक्कू पिंपळगाव नावाचं गाव आहे, जे की आपल्याला संभाजीनगर अहिल्यानगरच्या मधात जे गेट आहे ना तिथून पासून लागतं. आणि इथं आपल्याला एक बोर्ड बघायला मिळणार आहे, श्री दत्त मंदिर संस्थान श्री क्षेत्र देवगड. आता तीन किलोमीटर राहिला आता फक्त. कपडा आहे का रे? कपडा खाली नाही, खाली. मित्रांनो प्लीज लाईक करा, लाईक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अरे यार. आपण असेच बनून राहा माझ्या चॅनलवर. ज्यांनी पण चॅनल सबस्क्राईब नाही केलं प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बस थोड्या वेळातच पोहोचणार आहे आपण देवगडला. फक्त मित्रांनो खंत एकच आहे की मी आत मंदिरामध्ये दर्शनाकरिता जाऊ शकत नाही, कारण मी आंघोळ वगैरे काही केलेली नाहीये. लाईक करा मित्रांनो, लाईक करा. आजूबाजूला बघा हे मस्त एकदम छानसे असे ऊसाचे मळे आहेत. नेवासा प्रवरा संगम. Sonu no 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 no. Hello hello Sonu hello. पिठलं भाकरी.
तर मित्रांनो, आपण बघू शकता एक गावाच्या समोर आपल्याला एक हे कमान दिसते. इथे समस्त ग्रामस्थ मुरवे देवगड दत्त भक्तांचे स्वागत करीत आहे.
हा, हे बाहेर गेट.
तर हे बघा मित्रांनो, मेन गेट हे देवगडचं. मी थोडी गाडी एकदम स्लो करतो. खूप छान असं हे देवगडचं हे आपण बघू शकता मित्रांनो, हे दत्तक्षेत्र देवगड आहे. तर प्लीज मित्रांनो काहीतरी कमेंट करा, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन गुरुदेव दत्त असं काहीतरी कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आपण बघू शकता हा दत्त मंदिराचा एक परिसर आहे खूप छानसा आणि इथे हा पार्किंग एरिया आहे.
इकडे सावली आहे.
सावली आहे का?
हम्म सगळीकडे सावली आहे.
तर मित्रांनो, आता आपण सावली बघून इथे गाडी पार्क करणार आहे आपली.
बरोबर कशी झाडं लागले तर.
हम्म. आणि इथे झाडं सुद्धा मित्रांनो अगदी छानपणे असे एका लाईन मध्ये लावलेले आहेत. ओके, बरं, इथे गर्द सावली आहे ना.
हम्म.
चलो, दुरूनच पाहणार तरी आपल्याला रांगोळ नाही गेली त्यामुळं.
हम्म.
तर मित्रांनो, आम्ही इथे आमची कार पार्क केली आहे. आपण बघू शकता इथे हा आहे पार्किंग एरिया श्री क्षेत्र दत्तगड देवस्थानचा. आणि इथे खूप मोठे मोठे असे स्वच्छतागृहसुद्धा आहेत. लाईक करा मित्रांनो, लाईक करा. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. टू व्हीलर पार्किंग इकडूनच.
हम्म. मस्त आहे गड्या केलं आहे की.
हम्म.
हां, मस्त.
आणि इथं मित्रांनो आत मंदिर परिसरामध्ये एक भारतीय डाक विभागाचं एक डाकघरसुद्धा आहे आणि यात्री निवास आहे इकडे, एक गोद्वार आहे इथे. लाईक करा मित्रांनो, लाईक करा प्लीज. तर आपण आहो मित्रांनो इथं श्री क्षेत्र देवगड इथे हे आहे यात्री निवास. इथे रूमसुद्धा आपल्याला मिळू शकतात. श्री गुरुची पुण्यभूमी श्री क्षेत्र देवगड. आणि आपल्याला या परिसरात आस आसपासमध्ये हे सर्व यात्री निवास आहेत.
आणि आपल्याला राईट साईडमध्ये आपल्याला भक्तनिवास, इथे खूप छान असा भक्तनिवास बघायला मिळतो मित्रांनो बघा. आणि इथं भोजन प्रसाद प्रति व्यक्ती साठ रुपये आहे. हे देवगडचं भक्तनिवास.
Ready?
Gurudev Datta. चलो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मित्रांनो, इथे मोबाईल अलाउड नाही आहे आणि आम्हाला आजसुद्धा जायचं नाही आहे दर्शनासाठी, आम्ही दुरूनच दर्शन करणार आहेत. तर इथेच व्हिडिओ थांबवूया. चिंतन श्री गुरुदेव. तर मित्रांनो, इथे मला मोबाईल अलाउड नसल्यामुळे इथेच मोबाईल आम्ही बंद करत आहे. ओके, तर हां, अरे.